हॅलो.
हा, बोला.
दादांचा नंबर मिळेल का वैयक्तिक किंवा त्यांच्या पेनचा?
PS आहे मी. काय, कोण बोलतोय?
कुमार गायकवाड बोलतोय, पंढरपूर तालुक्यातनं.
कुठून?
पंढरपूर तालुक्यातनं.
काय पाहिजे बाबा तुला? काय पाहिजे?
कृषी मंत्री आपले फोन घेत नाहीत, 4 दिवस झाला.
हा, कृषी मंत्री कसा फोन घेतो? दौरा करत होता. आता कॅबिनेट.
त्यांचा पीए तर कमीत पीएने तर उचलाय पाहिजे ना फोन कमीत कमी.
त्यांचा PS phone उचलत नाही का? कुठला PA लावला होता?
काय ते आहेत की ढोल का ढोले काहीतरी म्हणून.
बरं, दुसऱ्याला देतो.
टाका मला.
दुसरं. हां.
हॅलो साहेब नमस्ते, कुमार गायकवाड बोलतोय.
बोला की.
मामाला फोन करतो 3 दिवस झालं मी कृषी मंत्र्यांना फोन घेत नव्हते तिने, म्हणून म्हटलं तुमचा नंबर मिळाला मला.
हं, हं, हं. बर बर, बोला, कुठून बोलताय?
पंढरपूर तालुका, तुंगतगाव.
हा हा, बोला ना.
हा, साधारणतः नाही जे नुकसान झालेले शेतकरी आहेत, म्हणजे जी काय आपल्याकडनं जी काही मदत मिळणार होती ती कधीपासून मिळेल, कधी चालू होईल, काय ते संदर्भात विचारावं म्हटलं होतं.
हं, हं. हं, हं.
हम्म?
काय झालं, दिवाळीमुळे थोडं मध्ये सुट्ट्या आलत्या सगळे, त्याच्यामुळं थांबलो होतं ते.
हम्म.
आता कालपासून परत चालू झालं असेल ना?
नाहीत, कोणाचे नाहीत हो.
नाही, काय झालंय तुमचे ते बघा, GR तर निघले होते सगळे, 600 650 कोटीचे GR निघले, 800 850 कोटीचे GR सगळे.
बर.
आणि फक्त पुरवणी एक 18 कोटीचं एक शिल्लक राहिलं होतं, ते एक निघून जाईल.
हा हा.
दुसरं ह्याच जे फरक होता, फरक म्हणजे 10,000 वाढले किंवा 2 हेक्टरचे 3 हेक्टर झाले, ह्याच जे मधला गॅप आहे हा फरक राहिला फक्त.
हम्म. हा हा. बरोबर आहे. हा हा हा.
बाकीचे सगळे GR निघेल, प्रोसेस चालू आहे. ह्या आठवड्यात तुमचं संपून जाईल सोलापूर जिल्ह्याचं म्हणजे डिस्बर्समेंट.
बर. नाही, दिपावळीच्या आत म्हणले होते ना, त्याच्यामुळे म्हणलं काय.
हो हो, म्हणले होते. काय झालं हे 2 एकर वरनं 3 एकर झालं ना ते सगळं.
हा. नाही, वाढलं क्षेत्र, वाढलं क्षेत्र वाढलं.
हो, क्षेत्र वाढलं, परत त्याचा फरक वाढला, मग ह्याच्यामध्ये सगळं हे झालंय पूर्ण, त्याच्यामुळे ती नाही तर दिवाळीच्या आधीच झालं असतं ते सगळं.
हा. हम्म. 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 हम्म.
पण अडचण नाही, या आठवड्यात संपून जाईल विषय सगळा तो. हो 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 हो.
हा, तेच म्हणलं, कारण अजून जखमा पहिल्याच भरल्या नाही तोवर अजून पाऊस चालू झालाय.
हो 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 हो. नाही, ह्या आठवड्यात डिस्बर्समेंट संपल सगळी पूर्वीची तुमची.
हा, आणि ते बर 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 बर, चालतंय साहेब, धन्यवाद.
हो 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 हो.
हम्म.
Okay okay.